नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला अगदी झटपट असा बनवून तयार होणारा गाजराचा हलवा तयार करून दाखवणार आहे. जितका झटपट बनवून तयार होतो तितकाच चवीला सुद्धा अप्रतिम लागते हा गाजराचा हलवा. आपण हा गाजराचा हलवा गाजर न किसता बनवणार आहोत. सर्वांना प्रत्येकाला घाई गडबड असते. घाई गडबडीच्या वेळेत अशा पद्धतीने आपण पटकन असा गाजराचा हलवा कसा बनवून तयार करणार आहोत, चला तर मग बघूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी एक किलो गाजर घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे गाजर मी आधीच स्वच्छ धुवून आणि गाजराचे सालं काढून घेतलेले आहे. इथे आता आपल्याला बाजारातून मस्त असे लाल गाजर आणायचे आहे आणि कोवळे आणायचे आहे. आता छान असे बाजारामध्ये गाजर मिळत आहे. इथे आता आपल्याला गाजर कट करून घ्यायचे आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी अशा पद्धतीने चाकूनी मोठ्या मोठ्या आकारामध्ये गाजर कट करून घेणार आहे. तुम्ही इथे एका गाजराचे दोन ते तीन तुकडे केले तरी चालतात. इथे मी अशा पद्धतीचे थोडेसे मोठे मोठे तुकडे कट करून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. अगदी दोन मिनिटात आपले गाजर कट करून तयार झालेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे कुकर गॅसवर गरम करून घ्यायचा आहे हलकासा आणि त्यामध्ये एक ते दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तूप आपल्याला इथे हलकंसं गरम झालं की त्यामध्ये कट करून घेतलेले गाजर घालून घ्यायचे आहे आणि गाजर छान असे तुपामध्ये एक ते दोन मिनिटं छान असे परतून घ्यायचे आहे. इथे आता आपण खवा न वापरता हा हलवा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे सर्वात आधी दुधावरची साय घेणार आहे. इथे माझं हे म्हशीचं दूध आहे. म्हशीच्या दुधाची छान अशी साय निघते, बघू शकता तुम्ही. इथे मी साय बाजूला काढून घेतलेली आहे. हे साय आपण नंतर हलव्यामध्ये वापरणार आहोत. इथे आता आपल्याला सर्वात आधी दूध घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा ग्लास आधी दूध घालून घेणार आहे. इथे मी म्हशीचं फुल क्रीम मिल्क दूध वापरलेलं आहे. हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुकरला झाकण लावून मस्त अशा दोन शिट्ट्या करून घेणार आहे. इथे आता आपल्याला लो टू मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. इथे माझ्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपले गाजर सुद्धा मस्त असे शिजलेले आहे. इथे आता आपण चमच्याने चेक करू.
इथे आपले मस्त असे गाजर शिजलेले आहे. इथे आपल्याला आता मॅशरनी मस्त असे हे गाजर मॅश करून घ्यायचे आहे. गाजर छान असे शिजल्यामुळे लगेच दोन मिनिटात आपले हे गाजर मॅश होत आहे. अगदी झटपट हा गाजराचा हलवा आपला बनवून तयार होते. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. इथे माझे गाजर छान असे मॅश झालेले आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी आता असंच दोन मिनिटं परत हा गाजराचा हलवा शिजवून घेणार आहे. इथे मी पाव वाटी मिल्क पावडर घेतलेला आहे, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिल्क पावडर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही जर इथे स्किप केलं तरी चालते. त्यानंतर आपण जे बाजूला साय काढून ठेवली होती दुधावरची ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाच्या सायमुळे आणि मिल्क पावडरमुळे मस्त असा खव्यासारखा टेस्ट येते आपल्या गाजराच्या हलव्याला. दोन ते तीन मिनिटं असंच मी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. इथे आता आपलं हलकंसं यामधलं दूध आटेपर्यंत आपण हे फक्त शिजवून घेणार आहोत. आधीच आपले गाजर छान असे शिजलेले आहे, फक्त आपल्याला इथे आता दोन ते तीन मिनिटच हे गाजर गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपल्याला तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालून घेऊ शकता. इथे मी एक वाटी भरून साखर घालून घेतलेली आहे, तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. साखर घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे आता आपला गाजराचा हलवा मस्त असा बनून तयार झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला सुकामेवा घालून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही घालू शकता. म्हणजे मी इथे काजू आणि बदामच घालणार आहे आणि वेलची पूड घालून घेणार आहे. बघू शकता तुम्ही मस्त असा रंग आलेला आहे आपल्या गाजराच्या हलव्याला. यामध्ये मी पाव चमचा वेलची पूड घालून घेणार आहे आणि त्यानंतर इथे मी एक तडका पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा भरून तूप घालून घेणार आहे. तूप इथे आपलं छान असं गरम झालं की त्यामध्ये सुकामेवा घालून घ्यायचा आहे.
इथे मी थोडेसे काजू आणि बदाम छान असे लांब कट करून घेतलेले आहे. ते आता या तुपामध्ये घालून घ्यायचे आहे. तूप आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये हे काजू बदाम घालून घ्यायचे आहे. फक्त आपण एक मिनिट हे असं परतून घेणार आहोत, हलकासा रंग बदलेपर्यंत. इथे आता आपल्याला काजू बदामाचा तडका यावर घालून घ्यायचा आहे आणि मस्त असा गाजराचा हलवा मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, रंग सुद्धा आपल्या गाजराच्या हलव्याचा छान आलेला आहे. इथे मस्त असा आपला गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी.